राम राम मंडळी, bakasur म्हणजे विषयच हार्ड असंच म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण कालच पेडगावचं ओपनचं हिंदकेसरीचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये bakasur आणि लखननं पहिला नंबर पटकावला आणि त्या हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले, हिंदकेसरी किताबाचे मानकरी ठरले. आणि आज लगेच bakasur आणि यक्का या बैलजोडीनं पुण्यांदा एकदा धावत bakasurनं एक नंबर पटकावला. म्हणजे करावं इतकं कौतुक त्या bakasurचं कमी आहे. म्हणजे काल एक नंबर, आज एक नंबर, एवढ्या मोठ्या मैदानामध्ये म्हणजे काल 1000 गाड्यांच्या मधनं पळून एक नंबर केला bakasur आणि लखनला आणि आज पुण्यांदा एकदा bakasur आणि यक्का या जोडीनं 1000 गाड्याच्या मधनं पळून आदत हिंदकेसरी किताब स्वतःच्या नावावर करून घेतला. काय बोलायचं राव या bakasurबद्दल, म्हणजे सगळ्या बैलगाडा शौकीनांच्या गळ्यातला ताईद आहे हा bakasur. कालपर्यंत आपण अष्टम हिंदकेसरी म्हणत होतो, आज नवम हिंदकेसरी. म्हणजे खरं तर किती किताब bakasur स्वतःच्या नाव घेतो त्यापेक्षा तो कितीतरी बैलगाडा शौकीनांच्या गळ्यातला ताईद बनत चाललाय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे आज खरं तर पाऊस पडल्यामुळे फायनलला उशीर झाला आणि या दरम्यान फायनल कधी होते काय होते या आतुरता लागली असताना अचानक फायनल सुटला आणि असल्या परिस्थितीत सुद्धा bakasurनं स्वतःचा ताव काय सोडला नाही. जे काय स्पीड लागलं होतं निम्म्यापासून पुढं नाही लागा लागा ते फक्त bakasurच करू शकतो. कसलं स्पीड होतं म्हणजे जबराट, म्हणजे काल जेवढं स्पीड होतं तेवढंच आज स्पीड, म्हणजे एक दिवसानं पळून सुद्धा तेवढ्या स्पीडनं bakasurनं आजचा हा किताब नाव केला आणि सगळीकडे एकच वातावरण पसरलंय, bakasur bakasur आणि bakasur, त्याच्याशिवाय नादच नाही राव. म्हणजे काय बोलायचं राव, म्हणजे इतक्या गाड्या, काल 1000 गाड्यात एक नंबर, आज 1000 गाड्यात नंबर, म्हणजे आज शब्दच फुटणं झालेत राव. म्हणजे म्हणतात ना की का त्याला महादेवाचा नंदी म्हणतात ना, ते त्यांना सिद्ध करून दाखवलं. लगातार दोन दिवसात दोन हिंदकेसरी किताब स्वतःच्या नावावर करणं हे फक्त bakasurच करू शकतो, हरकत नाही. जेवढ्याही गाड्या बाकी गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. खरं तर तांबेकरांचा sarja असेल, निंबाळकर सरांचा sarja असेल, सगळ्या गाड्या बाकी पण जेवढ्या होत्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. कारण घाई गडबडीत पूर्ण म्हणजे फायनल व्यवस्थित बघणं ते निकाल बघण्यापर्यंत पण वेळ नाही, कारण मागं आमच्या गावचा नवरदेव निघाला या नाचायला जायची तिकडे जबरदस्त बिजुग असते. आता ते bakasur जिंकण्याच्या आनंदात वाजवत आहेत का आमचा नवरदेव बाहेर पडलाय, ते नंतर तिथे गेल्यावर कळेल. म्हणजे आमचा नवरदेव बाहेर काढलाय, बघूया तिथे गेल्यावर. पण bakasur जो जिंकलाय त्याचा सुद्धा आनंद आहेच आहे, त्यामुळं bakasur राम राम. चला.